महादेव आणि वीरभद्राचे नाते काय? ऐकून थरकाप उडेल. रात्र भयान शांत होती. फक्त दक्षाच्या यज्ञाच्या ढिगाऱ्यातील जळणाऱ्या आगीचा आवाज ऐकू येत होता. वीरभद्र उभा होता. आपल्या रक्ताळलेल्या डोळ्यात त्या आगीच्या ज्वाळा झळकत होत्या. त्याच्या पायांपाशी दक्षाचा कापलेले डोके पडले होते. ते निश्चल आणि निर्जीव होते. पण विजयाच्या भावनेऐवजी त्याच्या आत एक विचित्र अस्वस्थता जाणवत होती. भगवान शिवाच्या रागाचा मूर्तरूप असलेला वीरभद्र देवतांचा गर्व नष्ट करण्यासाठी निर्माण झाला होता. त्याचे काम तसे संपले होते, तरीसुद्धा तो अजून अस्तित्वात का होता? चला तर जाणून घेऊया. मित्रांनो, पुढे जाण्याआधी सबस्क्राईब नक्की करा. जसे जसे सूर्योदय जवळ आला, वीरभद्रला एक अदृश्य ओढ जाणवली. एक शक्ती जी त्याच्या निर्मात्याच्या इच्छेपेक्षा अधिक बलवान होती. आतून एक आवाज सांगत होता की त्याचा प्रवास अद्याप संपलेला नाही. कोणतीही आज्ञा न घेता तो जंगलात गेला. त्याचे भव्य रूप सावल्यांमध्ये अदृश्य झाले. आठवडे उलटले. वीरभद्र जंगले, पर्वत आणि गूढ ठिकाणांमधून फिरत राहिला. त्याला सतत एकच स्वप्न पडत असे. ते म्हणजे धुराच्या आवरणाने झाकलेला, त्रिशूळ धरलेला एक गूढ आकृती त्याच्यासमोर येत असे. त्या आकृतीचा आवाज त्याला सांगत असे, सत्याचा आरसा शोध, तुझं खऱ्या अस्तित्वाचं उत्तर त्यातच मिळेल. स्वप्नांच्या आधारावर तो हिमालयाच्या जंगलातल्या एका पुरातन मंदिरापर्यंत पोहोचला. त्या मंदिराच्या भिंतींवर शिवाच्या कथांची चित्रे कोरलेली होती. पण एक विशिष्ट चित्र त्याचं लक्ष वेधून घेत होतं. ते त्याचं स्वतःचं होतं, पण तिथे तो विध्वंसक नसून रक्षक म्हणून दाखवला गेला होता. त्याखाली एक लेख लिहिला होता, सत्याचा आरसा विस्मृतीच्या गर्तेत आहे, जिथे सृष्टीचा प्रकाश पोहोचू शकत नाही. तो विस्मृतीच्या गर्तेत उतरला. अंधाराने भरलेली विशाल गुहा, जिथे सतत मृत्यूचा वास आणि अस्पष्ट आवाज घुमत होते. अचानक जमिनीखाली तडा गेला आणि वीरभद्र एका खोल दालनात कोसळला. तेथे अंधारात मंद प्रकाशात चमकणारा काचाचा एक तुकडा हवेत लटकत होता, जो सत्याचा आरसा होता. त्याने हात पुढे केला आणि अचानक एक गडगडणारा आवाज दालनात घुमला.
कुणी आरशाचा शोध घेतोय? सावल्यांमधून अंधक पुढे आला. तोच राक्षस जो भगवान शिवाच्या रक्तातून जन्मला होता आणि ज्याला युगांपूर्वी खुद भगवान शिवानेच हद्दपार केले होते. अंधकाच्या डोळ्यात संतापाचा ज्वाळा होता. तो हसत म्हणाला, वीरभद्रा, किती क्रोध करतोस? तुला माहीत आहे का तू अस्तित्वात का आहेस? वीरभद्र काही बोलायच्या आधीच अंधक त्याच्यावर तुटून पडला. त्याच्या हातातील गदा काळ्या ऊर्जेने भरलेली होती. दोघांमध्ये प्रचंड लढाई झाली. वीरभद्राचा असुर शक्तीचा सामना अंधकाच्या चतुराईशी झाला आणि गुहेत सर्वत्र थरथर सुरू झाली. शेवटी वीरभद्राने एक घातक वार केला. पण रक्तबंबाळ अवस्थेत अंधक फक्त हसतच होता. आणि तो पुढे म्हणाला, तुला वाटतं तू स्वतंत्र आहेस, पण तू अजूनही शिवाच्या इच्छेला बांधलेला आहेस. जोपर्यंत तू हे बंधन तोडत नाहीस तोपर्यंत तुझ्या अस्तित्वाचा अर्थ तुला कळणार नाही. एवढं बोलून अंधक राक्षस राखेत विलीन झाला आणि वीरभद्र अधिकच प्रश्नांनी भरून गेला. पुढे वीरभद्र आरशाकडे वळला. त्याच्या प्रतिबिंबात ज्वाळांसारखी चमक होती. त्याच्याकडे पाहताच आरशाच्या पृष्ठभागावर लहरी उठल्या आणि त्यातून एक दृश्य उलगडले. तो दृश्य होता त्याच्या निर्मितीचा. भगवान शिवाच्या रागातून त्याचा जन्म झाला होता. पण त्याचवेळी भगवान शिवाच्या डोळ्यात एक क्षणभराची खंत दिसत होती. जणू भगवान शिवाला हे शक्तिमुक्त करणं टाळायचं होतं. मग दृश्य बदललं. वीरभद्र स्वतःला सतीसमोर उभा पाहतो. तीच सती म्हणजेच भगवान शिवाची प्रेयसी, जिला दक्षाच्या अपमानाने स्वतःला होम दिलं होतं. सतीच्या डोळ्यात दुःख होतं. तिचा आवाज गुहेत घुमला, तुझा जन्म विध्वंसासाठी झाला, पण तुझं काम फक्त विनाशापुरतं नाही. तुझ्यातील अशांततेला संतुलित कर आणि भगवान शिवाच्या वारशाचा रक्षक बन. तेव्हाच तू खऱ्या अर्थाने स्वतःला जाणशील. असे बोलून पुढे आरसा तुटला. त्याचे तुकडे वीरभद्राच्या शरीरात रुतले. पण वेदना जाणवण्याऐवजी त्याला स्पष्टता मिळाली.
गर्तेतून बाहेर पडताच वीरभद्राला एक नवीन संकट सामोरे आले. त्याला नष्ट करण्यासाठी आलेले देव. इंद्राच्या नेतृत्वाखाली देवता वीरभद्राला रोखण्यासाठी जमले होते. शिवसुद्धा तुला आता नियंत्रित करत नाही. तू सृष्टीसाठी एक धोका आहेस, असे देवराज इंद्र म्हणाले. आणि परत एक भयंकर युद्ध सुरू झाले. पण यावेळी वीरभद्र संतापाने नाही तर उद्देशाने लढत होता. प्रत्येक वार सावध होता. प्रत्येक हालचाल नीट मोजलेली होती. संख्येने कमी असूनसुद्धा तो ठाम राहिला. त्याचवेळी आकाशातून तेजस्वी प्रकाश खाली उतरला आणि भगवान शिव स्वतः प्रकट झाले. भगवान शिवांची उपस्थिती बघून वीरभद्र आणि इतर देवांनी युद्ध थांबवले. पुरे झालं, पुरे झालं, शिव म्हणाले. शिव म्हणाले. त्यांचा आवाज सर्वत्र घुमला.
त्यांचा आवाज.
सत्व त्यांनी वीरभद्राकडे पाहिले. त्यांच्या चेहऱ्यावर एक गूढ भाव होता. तू माझ्याशी अवज्ञा का केली, वीरभद्रा? वीरभद्र नतमस्तक झाला. तो म्हणाला, महादेव, मी माझ्या अस्तित्वाचं सत्य शोधत होतो. मी फक्त विध्वंसक नाही. मी तुमची सावली आहे, पण मी तुमची ढालसुद्धा बनू शकतो. क्षणभर सगळीकडे शांतता पसरली. नंतर भगवान शिवाने हलकं स्मित करत म्हणाले, तू माझ्या अपेक्षेप्रमाणे शिकलास. आता जा आणि तुझं खरं काम पूर्ण कर. त्याच दिवसापासून वीरभद्र रक्षणकर्ता बनला. सृष्टीतील संतुलन राखण्यासाठी त्याने अनेक संकटांचा सामना केला. तो आता केवळ रागाचा अवतार नव्हता, तर भगवान शिवाच्या वारसाचा संरक्षक होता. पण त्याच्या जन्माची ज्वाला त्याच्या आत जळतच होती. स्मरण म्हणून की उग्रतेला उद्देशाने संतुलित करता येतं. मित्रांनो, अशाच न ऐकलेल्या कथा बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा आणि व्हिडिओला तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा हा व्हिडिओ बघता येईल. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.